बारा जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सोपे भाषण.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला त्या राष्ट्रमाता, विश्वमाता, राजमाता मासाहेब जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि व्यासपीठावरील अध्यक्ष गुरुजन वर्ग, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आजचा हा दिवस स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या स्वाभिमानी जाधवांची कन्या तर भोसल्यांची सून राजमाता जिजाऊ यांची जयंती. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी राजे यांच्या प्रतापशाली संभाजीराजे या दोन छत्रपतींना घडविणाऱ्या मातेचा जन्मदिवस. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील महकर तालुक्यातील सिंदखेडराजा गावात झाला. त्या गा मराठा लखुजी राजे जाधव यांच्या कन्या होत्या. सिंदखेडमध्येच त्यांनी राजकारण आणि युद्धकलेत प्रभुत्व मिळवले होते. पुढे जिजाऊंनी त्यांचा उपयोग शिवरायांना शिक्षण देण्यासाठी केला. डिसेंबर सोळाशे पाच मध्ये जिजाबाईंचा दौलताबाद येथील शहाजी राजांशी विवाह झाला. सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजींचा जन्म झाला. जिजाऊ तरुण बाल शिवाजी राजांकडे राहण्यासाठी पुण्यात आल्या होत्या. तेव्हा पुण्याची अवस्था फार वाईट होती. शहाजी राजांचे विश्वासू सहकारी दादोजी कोंडदेव यांच्या मदतीने पुणे शहराचा पुनर्विकास झाला. प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगी जिजाऊंनी शिवाजी राजांना भक्कम मार्गदर्शन केले. आई ही जगातील सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, सहनशीलता, प्रेरणा, जिद्द, संयम, सामर्थ्य याचा सर्व संगम म्हणजे आई. आणि या सर्व गुणांचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे स्वराज्य जननी जिजाबाई शहाजीराजे भोसले म्हणजेच राजमाता जिजाऊ. जिजाऊंनी केलेल्या या संस्काराच्या बळावर छत्रपती शिवाजीराजांनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जिजाऊंनी आपल्या मुलांना सिंहासनावर बसवलेले प्रेमळ प्रोत्साहन आणि वेळोवेळी मार्गदर्शन करताना सर्व पायेपर्यंत लढा दिला. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजीराजे यांचा राजगडावर रायगडावर राज्याभिषेक झाल्यानंतर अवघ्या बारा दिवसांनी स्वतंत्र स्वराज्यात अखेरचा श्वास घेतला. शेवटी जाता जाता एवढेच बोलेल, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, विजयाचे सोहळे. एवढे बोलून हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
असेच सोपे सोपे शालेय भाषणे असतील, निबंध असतील, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.